वसमत प्रतिनिधी. आज रोजी अखंड मराठा समाज वसमतच्या वतीने महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री तथा गृहमंत्री यांना उपजिल्हाधिकारी वसमत यांच्यामार्फत विविध मागण्यांचे निवेदन सादर. यात प्रामुख्याने स्वर्गवासी श्री संतोषांना देशमुख प्रकरणात माजी मंत्री धनंजय मुंडे यांना सहआरोपी करण्यात यावे. धनंजय मुंडेंसह त्यांचे खाजगी तथा शासकीय स्वीयसहाय्यक यांचे सी डी आर तपासून ते वृत्तवाहिन्यांच्या माध्यमातून प्रसारित करण्यात यावे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी नैतिकता स्वीकारून पदाचा राजीनामा द्यावा. यासह विविध मागण्यांचे निवेदन देण्यात आले. यावेळी विष्णू जाधव, रवींद्र सूर्यवंशी, विशाल शिंदे, शिवाजी कदम, बालासाहेब मगर, नंदकुमार सवणकर, संजय भोसले, सुरेश सवणकर, प्रल्हादराव राखोंडे, दासराव कादोरे, देवराव राखोंडे यांच्यासह शेकडो समाजबांधव यावेळी उपस्थित होते. मराठा टाइम्ससाठी विशाल शिंदे, वसमत.
महाराज की जय. छत्रपती संभाजी महाराज की जय. अमर रहे, अमर रहे,
संतोष देशमुख अमर रहे.
अमर रहे, अमर रहे.
संतोष देशमुख अमर रहे.
आज वसमत उपविभागीय कार्यालयाच्या कार्यालयामध्ये स्वर्गीय संतोष अण्णा देशमुख यांच्या निर्घृण अशा प्रकारच्या झालेल्या हत्येच्या हत्यारांना या ठिकाणी फाशीची शिक्षा व्हावी आणि या सगळ्या हत्यारांना ज्यांनी ज्यांनी आजपर्यंत तीन महिने संरक्षण देण्याचं काम केलं त्यांची बाजू कशी दाबता येईल असा प्रयत्न केला, असे जे कोणी त्यांना मदत करणारे आहेत, मग धनंजय मुंडे असतील किंवा इतरही सरकारमधले सन्माननीय उपमुख्यमंत्री पवारसाहेब असतील, की त्यांनी एका राज्याच्या इतक्या मोठ्या प्रकरणामध्ये पाहिजे तसं लक्ष न घातल्यामुळं या घटनेला तीन महिने या घटनेचा खरा सूत्रधार पुढे येण्याला विलंब झाला. यासाठी सर्वस्वी माननीय अजितदादा सुद्धा जबाबदार आहेत. म्हणून यांच्यासह दादांनीही या घटनेची पार्श्वभूमी पाहता नैतिकता दाखवून महाराष्ट्रासमोर यायला पाहिजे आणि स्वतः नैतिकता म्हणून त्यांनी सुद्धा या घटनेच्या परि संबंधानं राजीनामा देणं गरजेचं आहे. तसंच या राज्याचे गृहमंत्री सन्माननीय मुख्यमंत्री साहेब यांनी सुद्धा इतकी मोठी घटना तीन महिने, ज्या घटनेचे व्हिडिओ काल परवा जनतेसमोर आले, पण सरकार म्हणून तर तुमच्यापर्यंत दोनच दिवसात किंवा एका दिवसात हे सगळे व्हिडिओ आले असतील, तर तुम्ही ही तीन महिने घटना का दाबून ठेवली? या सगळ्या गोष्टीचा विचार करून जनतेशी एक तुम्ही अप्रामाणिकपणा दाखवला, जनतेची दिशाभूल करण्याचा प्रयत्न केला आणि सगळ्या गुन्हेगारांना पाठीशी घालण्याचा प्रयत्न केला. म्हणून सरकारचे प्रमुख म्हणून सन्माननीय मुख्यमंत्री साहेबांनी सुद्धा नैतिकतेच्या आधारावर राजीनामा देणं गरजेचं आहे. या सगळ्या मागण्या आम्ही आज सन्माननीय मुख्यमंत्री साहेबांना एस डी एम साहेबांच्या माध्यमातून या ठिकाणी केलेल्या आहेत.
C D C D R C D आरचे.
आणि त्या काळामध्ये जी ही हत्या झाली त्या काळात या राज्याचे माजी मंत्री मुंडे, त्यांचे सगळे स्वीय सहाय्यक आणि त्यांच्या नजीकच्या सगळ्या कार्यकर्त्यांचे आणि त्या काळात असलेल्या सन्माननीय एस पी साहेबाचे सी डी आर सुद्धा या माध्यमातून सी डी आरची सुद्धा चौकशी झाली पाहिजे आणि त्याचं खरं स्वरूप काय आहे हे जनतेसमोर मांडलं पाहिजे. अशा पद्धतीच्या वेगवेगळ्या मागण्या आम्ही आज वसमत सकल मराठा समाज आणि तमाम नागरिकांच्या वतीने या ठिकाणी निवेदन दिले. या अनुषंगानं आम्ही वसमत हे एक शहर बंद न करता आम्ही भविष्यात दोन तीन दिवसाचा वेळ मागून सन्माननीय या राज्याचे नेते जरांगे पाटील असतील किंवा इतर प्रमुख नेत्यांना भेटून अख्खा महाराष्ट्र या प्रश्नावर बंद झाला पाहिजे या दृष्टिकोनातून आम्ही प्रयत्न करणार आहेत. म्हणून उद्या वसमत वगैरे बंद नाही, भविष्यात सगळ्या गोष्टीचा विचार करून आणि एक महाराष्ट्राचं व्यापक बंद होतंय काय या दृष्टीनं विचार करून या सगळ्या मागण्यांसाठी महाराष्ट्र बंदची भविष्यात आम्ही हक्क देणार आहेत. हा दृष्टिकोनातून आजचं हे निवेदन होतं. एवढंच आम्हाला आपल्या माध्यमातून सगळ्या तमाम जनतेला सुद्धा सांगायचं.